जय शिवराय मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि हे माझं छोटंसं ऑफिस, जसं की तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, माझी शिरूरमध्ये ॲडव्हर्टाईज एजन्सी सुद्धा आहे. मी डिजिटल मार्केटिंग करते. सो हे माझं छोटंसं ऑफिस आणि ह्या ऑफिसमध्ये हे जे मागं दिसतंय हे छोटंसं पिल्लू, हे माझं हाफ तिकीट आहे. आज शाळेतून आल्यावर याच्यावरती जरा जाळ काढलाय, कारण हे बघा, दोन चपात्या डब्याला दिल्या होत्या साहेबांनी, एकही चपाती खाल्ली नाही, दोन घास खाल्ले आणि मला म्हणतोय भाजीत मीठ नाही. मी भाजी खाऊन पाहिली, भाजीत मीठ होतं, पण याला डब्बा नव्हता खायचा. एक तर हा काय काय
मला भूकच नव्हती लागली. मला भूकच नव्हती लागली.
भूकच नव्हती लागली. आणि शाळेतून आल्या आल्या कुरकुरे कोण म्हणलं कुरकुरे खायचे, त्याला भूक असते का? काय जांभरे,
आता ती शाळा सुटल्यावर लागली मला.
शाळा सुटल्यावर लागली, मग शाळा सुटल्यावर टिफिन खात जा शिल्लक राहिलेला, कळेश का? हे पोरांचं असं असतं, शाळेतला डब्बा खायचा म्हणलं का यांचं तोंड वाकडं होतं. पण ठीक आहे, चला आपण आया धडपड करून डब्बा बनवतो, यांनी खावा एवढ्यासाठीच. तर अकरा ते पाच ऑफिसचा टायमिंग झाला माझा. आता आहे घरातली ड्युटी. हे माझं छोटंसं छोटंसं माझं किचन आणि आता स्वयंपाकाची पाळी. पाहूयात आज इव्हिनिंगमध्ये मी काय स्पेशल बनवतीये. चलो स्टे ट्यून.